या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. दुपार सत्रातील विभाग प्रमुख आदरणीय सर्वांचे लाडके आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय देसले सर यांना नम्र विनंती की त्यांनी या कार्यक्रमाचं आपल्या शुभ हस्ते उद्घाटन करायचं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी इशारे केलेले मला सायकल पण चालवायची बा. या सर इकडं.
वा वा.
एक चांगली चिकनी सायकल द्या रे.
चिकनी.
तर स्लो सायकलिंग करत असताना आपल्याला दिसत आहे.
हा, 1 2 3.
बघावं.
हा, 1 1 2 3 स्टार्ट.
स्लो सायकल.
हा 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 खाली पाय नाही टेकवायचं म्हणा.
खाली पाय टेकवायचं नाही, 1000 रुपये दंड.
हा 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 हा.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
वा वा वा.
अतिशय सुंदररित्या सर या ठिकाणी सायकल चालत असताना आपलं प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहेत.
सायकल स्लो चालवायची म्हणा. सायकल स्लो चालवा, फास्ट नाही.
स्लो सायकलिंग या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या.
वाजवा रे टाळ्या, वाजवा ना जोरदार. वा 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 वा. झालंय उद्घाटन, चला आता.
झालं, उद्घाटन झालं.
वा वा.
चला सरका मागे.
पाय टेकल्यावर बाहेर निघायचंय. अतिशय सोपं आणि
ज्याचा पाय टेकला त्याने बाहेर निघून जायचं, सायकल लावायची आणि बसून घ्या.
वा, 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 वा.
चला पाचव्याच्या मुली.
गुंजाळ जो स्लो स्लो म्हणजे मागे राहील तो.
माईकवर अनाऊन्स केल्याबरोबर इथं रेडी राहायचं.
ए चला चला मागे चला, पाय टेकल्यावर मागे.
पाचवी अ च्या मुली.
वा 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 वा. पाय टेकला की मागे. पाचवी असे विद्यार्थी आहे ते सगळे. हा, हा. तिरपे तारपे घुसू नका कुठे, सरळ सरळ चला. पाय टेकवला, चला पळा रे. अरे बाप, बेकार लढत आहे पाचवी मध्ये.
पाचवी
हा चला.
सायकल घेऊन मैदानामध्ये यायचे.
ए, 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 ए. ए, अजून उलट फिरायचं नाही, चल. ए चलो निघ रे. तू पाय टेकला ना? तू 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 चाल दे. ए बाय, आला एक नंबर. तू लावली, तू तुझं नाव सांग मला. भावेश दिनेश परदेशी. भावेश दिनेश परदेशी.
दिनेश परदेशी
हो.
पहिलाच विद्यार्थी पाचवी या ठिकाणी स्लो सायकलिंग मध्ये प्रथम फेरीत सुटलेला आहे.
टाळ्या. व्हेरी गुड.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचंय गोड.
वा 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 वा
पाचवी च्या मुली
वा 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 वा. हळू हळू चालवायचं, हळू.
स्लो सायकल, स्लो सायकल, हळूहळू चालवायची.
जो सगळ्यात शेवटील तो विनर राहील.
आपल्या ध्येयापर्यंत हळूहळू कासवाच्या गतीप्रमाणे जायचे, हळू.
पाचवी ब चे मुलं,
हा हा हा, तुम्ही दोघं निघा.
पाचवी ब चे मुलं उभे राहा लवकर.
तू पाय टेकला का? तू पाय टेकला ना?
पाचवी ब उभे राहा. पाचवी ब उभे राहा.
हा, गीतांजली. वा वा वा. सर, गीतांजली दत्तू पाटील, पाचवी अ.
चला रेडी. पाचवी ब.